वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझी देवांची वगैरे छान अशी पूजा करून झालेली आहे आणि आता मला बनवायचा आहे प्रतीकसाठी नाश्ता. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी प्रतीकला नाश्त्याला काय बनवते ते.
प्रतीकसाठी मी इथं सँडविच बनवणार आहे. त्यासाठी मी एक कांदा घेतला बारीक कट करून, त्यानंतर हाफ शिमला मिर्च टाकली कट करून, हाफ टमॅटोही घेतला बारीक कट करून, दोन हिरव्या मिरच्या त्याही बारीक कट करून घेतल्या आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर घेतली. त्यामध्ये मला जिरा पावडर हवी होती पण नव्हती, तर मी हाफ टीस्पून जिराच टाकला. अकॉर्डिंग टू टेस्ट नमक टाकलं, मीठ टाकलं आणि चिली फ्लेक्स टाकल्या दोन टीस्पून. आणि त्यानंतर आता मी इथे मेयोनीज टाकत आहे दोन तीन चमचे. तुम्ही इथे दह्याचाही वापर करू शकता, परंतु माझ्याकडे मेयोनीज आहे तर मी मेयोनीजचा वापर करते. तर आता मेयोनीज टाकल्यानंतर छान असे हे मिक्स करून देणार आहे. तर हे सँडविच प्रतीकला खूप आवडतात, खूप टेस्टी लागतात. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. इवन सँडविच बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे केले जातात, तर आज मी ही पद्धत तुमच्याशी शेअर करते. तर मी ब्रेडच्या चार स्लाइस ठेवून घेतल्या आहे आणि मी आता त्याला तुम्ही घी किंवा बटर काहीही अप्लाय करू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. ॲक्च्युली माझ्या घरी नेहमी ब्राऊन ब्रेडच येतो, पण प्रशांतजी यावेळेस व्हाईट ब्रेड घेऊन आले होते आणि म्हटलं ठीक आहे चला आता आणलाच आहे तर वापरून घेऊ. तर चारही ब्रेडला मी असं अप्लाय केल्यानंतर आता दोन ब्रेडच्या स्लाइसवर मी हे जे मेयोनीजचं मिक्स व्हेज मिक्स केलेलं आहे ते मिक्स अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे आणि नंतर दुसरा ब्रेड त्याच्यावरती ठेवणार आहे. तर आत्ता माझ्याकडे सध्या फ्रीजमध्ये ग्रीन चटणी नाही आहे. इवन तुम्ही ब्रेडच्या एका साईडला ग्रीन चटणी अप्लाय करू शकता किंवा मग तुम्हाला जर केचप आवडत असेल तर केचपही अप्लाय करू शकता. चीज क्यूब मी क्रश करून घेतली एक आणि ते चीज असं वरती टाकलं, कारण की खूप छान लागतं असे सँडविच. चीज जेव्हा मेल्ट होतो आपण जेव्हा त्याला आता सँडविचला जेव्हा आपण रोस्ट करू तर ते चीज जे आहे ते थोडंसं असं मेल्ट होतं आणि खूप छान लागतं, दिसायलाही खूप यमी दिसतं आणि खायला देखील खूप टेस्टी लागतं. तर तवा गरम झालेला आहे, तव्यावर मी दोन्ही सँडविच अशा पद्धतीने ठेवून दिले आणि जी लीड आहे माझ्याकडे ग्लासची ती लीडवरून ठेवली एक साधारण दोन मिनटं. तर माझ्या दोन्ही मुलांना असे जास्त क्रिस्पी झालेले आवडतात ब्रेड, जास्त ब्राऊन झालेले, जसे की आता तुम्ही बघाल, तर म्हणून मग मी तसेच करते त्यांना. तुम्हाला जर जास्त ब्राऊन नसेल आवडत तर तुम्ही पटकन पलटून घ्यायचे. तर या बाजूला मी वरती अशा पद्धतीने तूप लावून घेतलं, जसं की मी म्हटलं तुपाचा किंवा बटरचा कशाचाही वापर करू शकता. तर हे बघा इतके ब्राऊन झालेले आवडतात त्यांना, कारण मग ते खायला खूप छान क्रिस्पी लागतात, म्हणून मग त्याला जसे आवडतात तसेच मी क्रिस्पी करून घेतले. बाजू पलटून परत त्यांना एक दोन मिनटं असं घेतलं मी रोस्ट करून आणि आता मी इथे ते काढलं आहे, चॉपरवरतीच काढलं आणि मी आता त्याला इथे कट करणार आहे. तर हे खाताना ज्यांना कुणाला केचप आवडतं ते केचप संगही एन्जॉय करू शकता. प्रतीकला नाही आवडत केचप तर तो असंच खातो, तसं त्याच्याबरोबर काही पाहिजेच असं नाही. हे बघा किती यमी टेस्टी डिल डिलिशियस असे हे सँडविच आहे.
जे की दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. तुम्ही कुठल्या प्रकारचे सँडविच करता तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मुलांना कुठले सँडविच आवडतात? प्रतीक तर आमचा खूप फूड आहे, त्याला सगळ्या प्रकारचं फूड खायला आवडतं. माझ्या हातचं तर सगळंच आवडतं.
गुड मॉर्निंग गाईज. पण ते लोक गुड मॉर्निंगला नसतील बघत तर.
पण आपल्यासाठी तर आहे ना मॉर्निंग. उद्या सकाळी जेव्हा व्हिडिओ जाईल.
पावणे बारा वाजले आहे गाईज. Good morning. मी आज ब्रेकफास्टमध्ये मला मम्मीनी सँडविचनी सरप्राईज केला आहे. अनएक्सपेक्टेड, व्हेरी टेस्टी. म्हणजे अनएक्सपेक्टेड की सँडविच मिळेल, टेस्टी तर ऑब्व्हियसली असणारच होतं, पण खूप छान बनलं आहे. This is what I miss in Bombay.
वालाच्या शेंगा मी करत आहे. तर हिरवी मिरची, लसूण, जिरं असं मी दळून घेतलं. आणि आज मी ना कुक शेंगा कुकरला लावून शिजवून नाही घेतल्या. म्हटलं आज अशाच कच्च्याच टाकू. मागे एका ताईंनी सांगितलं होतं की तशी जास्त टेस्ट देता. मिरची छान फ्राय झाल्यानंतर थोडी हळद टाकली आणि मग ह्या शेंगा टाकल्या. थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून मी ते टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि शिजण्यापुरतं पाणी टाकलं होतं आणि शिजून खूप छान झाल्या होत्या. प्रशांतजींनाही खूप आवडल्या. आमच्याकडे ज्या मिरच्या आहेत त्या खूप तिखट आहे मस्तपैकी आणि आम्हाला तिखटच भाज्या खायला खूप आवडतात. तर मस्त झणझणीत शेंगांची भाजी झाली होती, जी की मलाही खूप आवडते.
साडेचार वाजले आणि ॲक्च्युली आज प्रतीक त्याच्या पप्पांबरोबर गेला आहे. आता दोघांचं फील्ड एकच आहे आणि मग ते दोघं जण गेले बाहेर. आता मी शिवलीलामृत वाचायला बसले, म्हणजे ग्रंथ वगैरे ठेवून घेतला, आता वाचणार आहे. आणि माहीत नाही आता तो पुढे लाईफमध्ये काय करतो. जसं की मी तुमच्याशी मागे शेअर केलं की प्रि प्रतीक जो आहे आपला सिव्हिल इंजिनियर आहे, त्याची इंजिनिअरिंग कंप्लीट झाली आहे. तर प्रशांतजींचं पहिल्यापासून होतं की मुलाला इंजिनियरच बनवायचं, ते पण सिव्हिलमध्ये. पण मग मला असं वाटायचं तेव्हा की बापरे, सिव्हिल इंजिनियरला म्हणजे कन्स्ट्रक्शन फील्डमधल्या लोकांना कंटिन्यू साईटवर थांबावं लागतं, धुळीमध्ये, मातीमध्ये, उन्हामध्ये. बिचारे लेबरही खूप कष्ट करतात जे काही काम करत असतात वगैरे. तर कुठल्याही आईला असंच वाटतं ना की नाही नाही माझ्या मुलाला कसं आरामशीर काम पाहिजे बुवा असं. तर मला खूप वाटायचं की याने सिव्हिल लाईन नाही चूज करू. पण मी असं कसं ना, वडील सांगताय सिव्हिल घे आणि आई विरोध करते, तर ते मुलाला सांगताना चुकीचं होईल. परंतु तो जसा थोडा समजदार, ते तो लहान असतापासून ते म्हणायचे की त्यांचं फिक्स होतं, प्रतीकचं दहावी झाल्यानंतर सिव्हिल डिप्लोमा, डिप्लो डिप्लोमानंतर डिग्री. पण मी काहीच म्हणायचे नाही, मला नाही पटायचं तरी काहीच म्हणायचे नाही. पण मग जेव्हा प्रतीक मोठा झाला टेन्थला वगैरे, मग मी तेव्हा त्याला सांगायला लागले की प्रतीक हे बघ, पप्पा जरी तुला सांगताय ना, म्हणजे मी त्यांच्या विरोधात नव्हते सांगत, पण मी त्याला सांगायचे की तुला स्वतःला इंटरेस्ट आहे का सिव्हिलमध्ये जाण्याचा, तर तुला काय वाटतं, तुला जे वाटतं ते तू कर, तू पप्पांना सांग. पण मग तोही असा होता, नाही नाही पप्पा म्हणतात ते. तर मग त्याने <laughs> डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग केलं. आता प्रशांतजींना खूप वाटतं की त्याने हैदराबादमध्ये जॉब करावा आणि परमनंटली आमच्याकडे राहावं, इथे जॉब मिळून जाईल, इझिली मिळेल.
जॉब त्याला. तर परंतु प्रतीक म्हणतो की मी जॉब कधीच नाही करणार, मला जॉब नाही करायचा आहे ना. असतं ना मुलांचं की नाही. आता तो मागच्या चार पाच वर्षापासून आमचं वर्कशॉप बघतो ॲटोमोबाईलचं, आणि मुलं त्याचा इंटरेस्ट बिझनेसमध्ये, भले वेगवेगळे बिझनेस करेल, तो म्हणतो मी एकाच याच्यावर डिपेंड नाही राहणार. आता परमेश्वराच्या हातात आहे पुढे काय घडेल ते, गॉड नोज. पण हो, प्रशांतजींना असं वाटतंय, ते त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत राहता की इथले पॅकेज वगैरे चांगले असतात हैदराबादचे आपल्या महाराष्ट्राच्या मानाने, ॲटलिस्ट सिव्हिल इंजिनियरचे वगैरे तरी. तर मग ते त्याला सांगता ऐक माझं तू, ऐक माझं तू, पण तो म्हणतो नाही नाही. तर असं सगळं आहे. आता बघू, शेवटी आपण काही ठरवलं, परमेश्वराने जे आपल्या नशिबात लिहिलेलं असतं, जे आपल्या भाग्यात असतं तसंच घडतं नाही का. चला, ते दोघं बरोबर बाहेर गेलेले, मी आता शिवलीलामृत वाचून घेते, ते यायच्या आत माझं वाचून झालं पाहिजे. कारण
हॉलमध्ये जो सोफा सेट ठेवलेला आहे त्याच्याबरोबर जे कुशन आहे, ज्या पिलो आहेत दोन तीन, त्या मी महिन्यातनं एकदा काढून त्या स्वच्छ धुवत असते. मोस्टली तर आपले प्रशांतजीच कायम <laughs> लोळलेले असतात सोफ्यावर. तर आपण बाहेर जातो, घराबाहेर आपल्या केसांमध्ये धूळ जाते आणि मग आपण डोकं टेकून त्याच्यावरती पडतो, आपला चेहराही बऱ्याचदा त्या पिलोंवर असतो. म्हणून मग मी महिन्यातून एकदा छान त्यांना झीप आहे मस्तपैकी ते काढून घेते, झीप लावूनच ते मशीनमध्ये टाकते आणि पंधरा मिनटासाठी मी मशीन लावत असते. आणि दर महिन्याला अशा पद्धतीने मी ह्या कुशनचे कवर धुवून घेते. ॲक्च्युली पंधरा दिवसात धुवायला पाहिजे, पण जसं की इथे जास्त कोणी नाही, आम्ही दोघंच असतो, मग जास्त त्यांचा यूजही होत नाही. जेवढा वेळ घरात थोडाफार प्रशांतजी असतात ते वापरतात तेवढंच. मी तर कधीच सोफ्यावर अशी नाही, म्हणजे शक्यतो मला तशी सवय सोफ्यावरती अशी झोपून टी व्ही वगैरे बघायची, लोळायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे तेच जास्त वापर करता. त्याच्यामुळे मी दर महिन्याला हे सगळं धुवून टाकते.
Hi guys, cuties, I mean ladies आणि मावश्या, काक्या, माम्या, सगळे बोलताय की मी बारीक झालोय, पण मी अजून बारीक होणार आहे because मला एक आयडियल मी एक ठेवलं आहे, त्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये मी जातोय आता. त्यासाठी मला फॅट लॉस करणं इम्पॉर्टंट होतं, म्हणून मी फॅट लॉस आत्तापर्यंत केलं आणि पुढे पण ट्राय करतोय करायला. सो don't वरी, मी काही कमजोर नाही झालोय, I am still strong.
अरे काही आंटींचं म्हणणं असं, तुला माझ्या हातचं जेवण नव्हतं मिळत म्हणून तू बारीक.
हा ते पण म्हणजे इथं मम्मीच्या हातचं काय, माझे मित्र पण म्हणतात मम्मीचा हातचं खाऊन खाऊन माणूस कसा हेल्दी होऊन जातो.
हां, पण हा स्वतःहून
म्हणजे हे बघा, माझ्याकडे एक्झाम्पल आहे तिकडे बघा, एक माणूस आमचा किती हेल्दी आहे. <laughs> म्हणून पण पण मग it's okay. मला हा
हां, म्हणजे तू त्यांना बिचारा काळजी करता प्रतीक.
काळजी नका करू लेडीज, I mean मावश्या, काक्या.
हां, तर तो स्वतःहूनच वजन कमी करतोय आणि अजून कमी करणार आहे. आणि आता निघाले साहेब जिमला.
जिम जाय
जा मग जा. हां,
मला कोणीतरी म्हणा मी बारीक झालो, मला कधीतरी बारीक व्हायला आवडेल, पण आता काय हे बघा, मी मला चिवडा देण्यात आला या भांड्यात. माझे भांडे सगळे असेच आहेत मोठे मोठे.
म्हणून तर मी
<laughs> अरे ते भांड तर छोटं दिलं असतं ना, सगळा खाली अर्धा चिवडा खालीच पडला असता.
इथे मी दोन कप बासमती राईस घेत आहे. मी बनवणार आहे पनीर बिर्याणी. प्रतीकला खायची प पनीर बिर्याणी, त्यासाठी मी दोन कप बासमती तांदूळ घेतले आणि हे स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकून साधारण एक अर्धा तास किंवा वीस मिनटं ते आपल्याला भिजू द्यायचे. तर आता जोपर्यंत तांदूळ भिजताय, पनीर जे आहे त्याला मॅरिनेट करून घेते. तर इथे माझ्याकडे दोनशे पन्नास ग्रॅम पनीर आहे, ते मी छोट्या छोट्या क्यूबमध्ये अशा पद्धतीने कट करून घेते. जसं की प्रत्येक पदार्थाच्या बाबतीत मी बोलत असते की प्रत्येक पदार्थ बनवण्याची प्रत्येकाची ही वेगवेगळी पद्धत असू शकते. तर ही माझी काय पद्धत आहे बिर्याणी बनवायची ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पनीरला असं क्यूबमध्ये कट केल्यानंतर मॅरिनेशनसाठी मी त्याच्यामध्ये हाफ टीस्पून हळद आणि हाफ टीस्पून लाल तिखट आणि हाफ टीस्पून मीठ टाकून छान असं ते मिक्स करून घेणार आहे. आणि बस सिम्पलसं मॅरिनेशन आहे, खूप काही नाही करायचं आहे आपल्याला. तर बस आता हे मी जरा वेळ असं ठेवून देते. आता तांदूळ उकडवण्यासाठी हे पाणी घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये दोन तेजपत्ता टाकले, त्यानंतर एक स्टार फूल टाकलं, त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकली दालचिनी. दालचिनी टाकल्यानंतर ही एक मोठी इलायची टाकली आणि ज्या छोट्या इलायची असतात ग्रीन त्या टाकल्या तीन चार. त्यानंतर मी याच्यामध्ये तीन लवंगा टाकल्या आणि तीन चार मी मिरे देखील टाकणार आहे. तीनच घेतले कारण दोनच कप तांदूळ आहे. मीठ मात्र जास्त टाकायचं आहे कारण की आपल्याला यातून उकडून घ्यायचे आहे तांदूळ, तर पाणी ओतलं जाणार आहे, त्याच्यामुळे मीठ भरपूर टाकलं. चार टीस्पून मीठ टाकलं मी दोन कप तांदळाला. हे बघा पाणी छान मस्त उकळलं, मसाल्यांचे कलर त्या पाण्यामध्ये ॲड झाले आणि तूप पण टाकलं मी, त्याच्यामुळे भात खूप छान असा चवीला पण खूप छान लागतो आणि एकदम मस्तपैकी. आता मी हे सत्तर ते ऐंशी सत्तर टक्के मी तांदूळ शिजवून घेणार आहे. इथे मी दुसऱ्या एका पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलं. इथे माझा तांदूळ जो आहे तो सत्तर टक्के आता शिजलेला आहे. पाणी मी त्याचं गाळून टाकणार आहे आणि म्हणजे काय होईल, तो जास्त बॉईल नाही होणार, जास्त शिजला नाही जाणार. आणि इकडे मी पॅनमध्ये थोडेसे काजूचे काप करून घेतले. मी अख्खे काजू नाही काप केले, मी त्यांच्या दोन दोन स्लाईस केल्या काजूच्या, ते असे थोडेसे रोस्ट करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर पनीर जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे त्या पनीरलासुद्धा थोडंसं आपल्याला असं त्याचं रोस्ट करून घ्यायचं आहे, थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, खूप जास्त पण नाही, अगदी म्हणजे एक दोन मिनटं त्याची कलर असा थोडासा चेंज झाला पाहिजे. आणि चमच्याच्या किंवा नाईफच्या हेल्पने ते तुम्ही अशा पद्धतीने पलटू शकता, म्हणजे जेणेकरून त्याचे तुकडे वगैरे होणार नाही. तर छान माझं पनीर देखील इथे भाजलं गेलं आहे. इथे एका पॅनमध्ये मी मोठे दोन चमचे भरून तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये मी दोन तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची, छोट्या तीन चार इलायच्या, स्टार फूल, तीन चार लवंगा, तीन चार मिरे, जे पण सगळे स्पायसेस आपण राईस उकडवण्यासाठी ज्या पाण्यामध्ये टाकले ना त्या सगळ्या स्पायसेसचा इथे उपयोग केलेला आहे.
ते छान असे फ्राय करून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलं एक टीस्पून जिरा. जिरं छान तडतडल्यानंतर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले, ते कांदे मी टाकले. कांदे असे छान फ्राय करून घेणार आहे. कांदे थोडेसे फ्राय होत आल्यानंतर मी उभ्या कट केलेल्या तीन चार मिरच्या इथे टाकलेल्या आहे, स्लाइटली कट करून घेतल्या आणि त्या मिरच्याही मी इथे ॲड केल्या. त्यानंतर मी आत्ताच एक खलबत्त्यामध्ये आलं लसूणची फ्रेश अशी पेस्ट केली, म्हणजे असे ठेचून घेतले खलबत्त्यामध्ये, छान लागते फ्रेश. तर आलं लसूणची मोठा चमचाभर असं ती टाकली पेस्ट आणि छान अशी ती पण फ्राय करून घेतली आणि खूप छान वास येतो येत होता हे सगळं फ्राय होत असताना. हाफ टीस्पून मी टाकली हळद. त्यानंतर माझ्याकडे इथे एव्हरेस्टचा शाही पनीर बिर्याणी बिर्याणी मसाला आहे तो टाकला मी दोन टीस्पून. आणि त्यानंतर मी आता इथे टाकणार आहे लाल तिखट. लाल तिखटही मी टू अँड हाफ टीस्पून टाकणार आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त टाकू शकता, आम्ही तिखट खातो म्हणून मी जास्त वापरली. दोन टीस्पून मा मी टाकली धणा पावडर आणि हे सगळं छान असं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते छान असं मिक्स झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे जे फ्रेश टमॅटोची मी प्युरी करून घेतली. दोन टमॅटो मी वापरले, मिक्सरच्या पॉटमध्ये त्याची प्युरी करून घेतली आणि ती मी याच्यामध्ये ॲड केली. तर छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आता कसुरी मेथी ॲड केली त्याच्यामध्ये आणि कसुरी मेथी पण छान अशी मिक्स करून घेतली. कसुरी मेथीने बिर्याणीचा फ्लेवर, पनीर बिर्याणीचा फ्लेवर खूप छान लागतो. कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर आता मी इथे तीन चार चमचे दही टाकत आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला छान असं व्यवस्थित ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्की मिस्टचं खूप छान दही आहे. आता इकडचे लोक जास्त दही खात, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि दही आपण सर्वांनीच खाल्लं पाहिजे, आपल्या शरीरासाठी बरेच फायदे आहे दहीचे. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, तुम्हाला कल्पना असेलच. तर ॲटलिस्ट सकाळच्या जेवणात तरी आपण दही म्हणा, ताक म्हणा खायला पाहिजे. तर दही छान असं मिक्स केलं, तुम्ही बघू शकता किती छान तो आपला बिर्याणीचा मसाला दिसू राहिला, ग्रेव्ही टाईप नाही का. तर आता याच्यामध्ये ना मी एक कप पाणी ॲड करणार आहे. पाणी टाकल्यानंतर त्याला छान अशी उकळी घेईल एखाद दोन मिनटं. हे बघा इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि पनीर मॅरिनेट केलं तेव्हाच मी मीठ टाकलेलं आहे, म्हणून मी याच्यामध्ये मीठ ॲड नाही केलं. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंफार मीठ याच्यामध्ये ॲड करू शकता. तर याला मी छान आता इथे मस्तपैकी उकळी येऊ दिली. तुम्ही बघू शकता किती छान मस्त कलरफुल दिसतंय हे. तर आता या स्टेजला मी जो राईस आपला उकडून ठेवला आहे तो पण मी ॲड करणार आहे, पण त्याआधी मी इथे पनीर सगळे अशा पद्धतीने टाकून घेते. पनीर टाकून घेतल्यानंतर मी इथे फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकणार आहे. माझ्याकडे पुदिना नाही आहे, पुदिना असायला हवा होता. पुदिना टाकल्यानंतर अजूनच छान फ्लेवर लागतो. तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिना देखील टाकू शकता. तर कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये राईस ॲड करणार आहे.
राईस हा मी जास्त नाही, पन्नास साठ टक्के शिजवला आहे असं तुम्ही समजा. सत्तर टक्के आपण राईस शिजवून घेऊ शकतो, कारण की बाकी जो कच्चेपणा आहे तांदळातला, भातातला, तो आपण जेव्हा बिर्याणी स्टीमवर ठेवणार आहोत, दम देणार आहोत दहा पंधरा मिनटं, तेवढ्या वेळात तो शिजून जातो. तर मी सगळा भात असा कढईमध्ये टाकून घेतला, शिजलेला राईस, आणि तो असा व्यवस्थित इथे स्प्रेड करून देते. आणि राईस स्प्रेड केल्यानंतर मी त्याच्यावरती इथे छान असं मस्त तीन चार मोठे चमचे भरून तूप टाकलं. तुपाने बिर्याणीची टेस्ट एकदम अप्रतिम लागते. आणि तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही दुधामध्ये केशर भिजवून थोडं तेही टाकू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. त्यानंतर फ्राय केलेले काजू मी असे इथे वरून टाकलं. वरून इवन म्हणजे बरेच लोक केवडा वगैरे पण यूज करतात किंवा मग गुलाबजल ते पण यूज केलं जातं. कोथिंबीर टाकल्यानंतर मी आता इथे फॉईल पेपर घेतला आहे आणि फॉईल पेपरने मी कढईवरून अशी पॅक करत आहे. कणिक वगैरे नाही लावत आहे, त्याच्यामुळे मी इथे फॉईल पेपरचा वापर केला. पूर्ण व्यवस्थित अशी मी पॅनचा वरचा तोंडाला आपण म्हणतो पूर्ण असं पॅक केला फॉईल. आणि त्याच्यानंतर ही माझं त्याच पॅनचं हे झाकण आहे ते ठेवलं, तर त्याला वरती थोडंसं होल आहे तर मी तिथे मुसळी ठेवून दिली, जेणेकरून वाफ बाहेर जायला नको. गॅसची फ्लेम मी एकदम लो करणार आहे आणि लो फ्लेमवर पंधरा मिनटं मी दम देऊन घेतला बिर्याणीला आणि त्यानंतर पंधरा मिनटं तशीच राहू दिली कढई. आणि हे बघा इथे माझी पनीर बिर्याणी आपली तयार आहे. किती छान दिसते हे बघा. तर आता आमच्याकडे ना अशी डायरेक्ट काढून नाही घेतली जात खायला, तर आमच्याकडे मिक्स केलेली आवडते सगळी अशी, मग ती चिकन बिर्याणी असो, पनीर बिर्याणी असो, व्हेज बिर्याणी असो. तर मी छान अशी आता ही बिर्याणी सगळी व्यवस्थित मिक्स करून घेते. खूप छान फ्लेवर, खूप छान फ्रेग्रन्स येत होता ज्यावेळेस मी बिर्याणी मिक्स करत होते तेव्हा. तर आता इथे माझी ही बिर्याणी बनवून तयार आहे. तुम्ही प पनीर बिर्याणी कशी करता, तुमची काही वेगळी पद्धत आहे का, ते तुम्ही मला कमेंट करून इथे सांगू शकता. तर आता पनीर बिर्याणी केली आहे प्रतीकसाठी, तर मी आता प्रतीकला इथे सर्व करते. मी नाही खाल्ली कारण की माझं ऑलरेडी डिनर होऊन गेलं. मी अर्ली डिनर करते, सातच्या आत माझं रात्रीचं जेवण होऊन जातं. मी प्रतीकला वाढते इथे. कलर बघा, तुम्ही कलर बघू शकता, खूप छान स्पायसी यमी टेस्टी अशी ही बिर्याणी झाली होती. प्रतीक बघू आता खाल्ल्यानंतर काय म्हणतो. हे बघा कलर बघा किती सुंदर आला आहे बिर्याणीला.
अरे
<laughs> अरे मग आता तुझ्यासाठी केली, मग तू रिव्ह्यू द्यायला पाहिजे ना.
व्हेरी गुड आयडिया प्रतीकची. पनीर बिर्याणी खूप छान बनवली आहे मम्मीनी. स्पायसी जसं मला आवडतं अँड नॉनव्हेजच्या बिर्याणीच्या क्लोजच आहे. Obviously non veg biryani is non veg biryani, but he is this paneer biryani is very nice as expected. Good.
Thank you. आणि ॲक्च्युली आता रात्रीचे अकरा वाजलेले आहे आणि उद्या आहे नागपंचमी. तर नागपंचमीचे जे नियम असतात की कढई ठेवायची नाही, की तवा ठेवायचा नाही, की उद्याच्या दिवशी काही चिरायचं नाही, तर प्रत्येक ठिकाणी हे नियम वेगवेगळे असू शकतात. तर माझ्या माहेरी आई बारा वाजेपर्यंत नव्हते ठेवत तवा वगैरे. तर आता गुळाच्या दशम्या करणार आहे आणि वाजलेले आहे रात्रीच्या अकरा. मी मधून मधून जाऊन टी व्ही बघते आणि परत येते. असा काही चालला आहे माझा टाइमपास. तर चला, व्हिडिओचा आजच्या ब्लॉ व्हिडिओचा एंड मी इथेच करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पनीर बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night. पावणे बाराला वगैरे माझ्या दशम्या बनवून झाल्या, कारण की मध्ये मध्ये मी जसं म्हटलं मूव्ही बघत होते. तर हे बघा, ह्या गुळाच्या दशम्या लोणच्याबरोबर खूप छान लागतात. इवन मिक्सरमध्ये ग्राइंड करून गरम गरम दूध टाकून खाल्ल्या तर तरी खूप छान लागतात. तर तुम्ही करतात का दशम्या? मी जास्त गूळ नाही वापरल्या, आम्हाला फिक्क्याच आवडतात, त्याच्यामुळे मी कमी गूळ वापरते दशम्यांना, गुळाच्या दशम्यांना.